नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर सुंदर अशा साड्या शेअर करणार आहे. तर आता जसं की लग्न सराई सुरू आहे आणि त्यातही हा उन्हाळ्याचा ऋतू आहे, तर उन्हाळ्यातल्या ऋतूसाठी कोणत्या फॅब्रिकच्या साड्या चांगल्या असतात ते मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. अशाच साड्या मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे, ज्या की एकदम व्यवस्थित म्हणजे एकदम हलक्या फुलक्या, ज्या तुम्ही लग्न समारंभासारख्या कार्यक्रमामध्ये डेफिनेटली तुम्ही फ्लॉन्ट करू शकता, कॅरी करू शकता आणि मेन म्हणजे कम्फर्टेबल राहू शकता. सो अशा वेगवेगळ्या फॅब्रिकमधल्या साड्या आज मी तुमच्याबरोबर इकडे शेअर करणार आहे आणि तुम्ही डेफिनेटली ह्या ॲमेझॉनवरून घेऊ शकता. मी त्याच्या लिंक तुम्हाला देईन, तर तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि आता जसं की ॲमेझॉनवरती सेल सुरू आहे, तर थोड्याफार तुम्हाला त्याच्यावरती डिस्काउंट सुद्धा डेफिनेटली मिळेल. तर नक्कीच या साड्या सुंदर पण आहेत आणि तुम्हाला त्या नक्कीच आवडतील. तर जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया त्या सुंदर अशा साड्या. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा आणि शेअर करा. तर सगळ्यात आधी मी तुमच्याबरोबर इकडे शेअर करते ही सुंदर अशी एकदम वाईन शेडमध्ये जॉर्जेट ह्या फॅब्रिकमध्ये. तर तुम्हाला आठवत असेल, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की उन्हाळ्यातल्या ऋतूमध्ये हे जे काही फॅब्रिक्स असतात ना, ते अतिशय कम्फर्टेबल पण असतात आणि तुम्ही ते खूप छान प्रकारे कॅरी करू शकता. कारण उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला भयंकर गरम होत असतं आणि त्याच्यामध्ये लग्न समारंभासारख्या कार्यक्रमामध्ये आपण शक्यतो साडी नेसतो आणि अशा जर साड्या असतील ना, म्हणजे त्याच्यामध्ये जरीचं पण काम आहे आणि शिवाय त्याचं फॅब्रिक सुद्धा एकदम सॉफ्ट हलकं असं आहे. त्याच्यामुळे डेफिनेटली तुम्ही ह्या साड्या अगदी आवडीने आणि मस्तपैकी नेसू शकता. सो ही साडी आहे सुंदर अशी अखिलम ह्या ब्रँडची. हा सुद्धा एक छान ब्रँड आहे साड्यांचा. तुम्ही ॲमेझॉनवरती नक्की चेक करू शकता. ह्याच्यामध्ये एक वेगवेगळे कलर्स सुद्धा आहेत, तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही घेऊ शकता. हा आहे साडीचा पदर, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. इथे छान तुम्हाला टॅसल्स सुद्धा मिळत आहेत आणि साडीवरती ही मेन म्हणजे ह्याची जी डिझाईन दिलेली आहे ना, ती तुम्ही बघू शकता कशी आहे ती. इथे तुम्हाला वरती अशी छान मस्त बॉर्डर पण मिळते जरीची. पूर्ण जरी वुवन मध्ये ही साडी आहे. एकदम बिझी म्हणजे एकदम भरलेली अशी ही साडी आहे. कुठेही असं सिक्वेन्स स्टोन वर्क वगैरे बिलकुल पण नाहीये. पूर्ण जरीचंच काम आहे ह्याच्यावरती. पण अतिशय सुंदर अशी ही साडी आहे आणि लग्नासारख्या कार्यक्रमामध्ये तर डेफिनेटली एकदम शोभून दिसण्यासारखी आहे. तर अशा प्रकारे पूर्ण ह्या साडीवरती तुम्हाला ही जरीची डिझाईन मिळणार आहे. अशा प्रकारे ओव्हरऑल पूर्ण साडीवरती तुम्हाला अशीच ही जी डिझाईन आहे ती पुढपर्यंत मिळणार आहे साडीच्या. साडीची लेंथ विड्थ एकदम मस्त आहे. वेल नोन असे ब्रँड्स असतात, सो डेफिनेटली ह्यांच्या साड्या तुम्ही बाय करायला काहीच हरकत नाही. स्वतःच बघा साडीची लेंथ किती प्रॉपर दिलेली आहे एकदम. आणि मग इथे साडीच्या शेवटी हा तुम्हाला मस्तपैकी ब्लाऊज पीस मिळतोय, तुम्ही हा बघू शकता. आणि डेफिनेटली ह्याचा तुम्हाला हवं त्या डिझाईनमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकता, कारण ह्याचं फॅब्रिक अतिशय सुंदर आहे. तर अशा प्रकारे ही साडी मी तुम्हाला दाखवली. ती फॅब्रिक आणि त्याची डिझाईन आणि मेन म्हणजे कम्फर्ट, ह्या सगळ्या गोष्टींना जर तुम्ही लक्षात ठेवलं तर ही साडी एकदम परफेक्ट आहे समर वेडिंगसाठी. तर नक्कीच तुम्ही ते ग्रॅब करायला पाहिजे. नेक्स्ट अशीच एक सुंदर साडी मी तुमच्याबरोबर इकडे शेअर करते आणि ही सुद्धा ह्या वेदरसाठी म्हणजे समर वेडिंगसाठी एकदम बेस्ट अशी साडी असणार आहे आणि तुम्ही सुद्धा एकदम ह्या साडीच्या प्रेमात पडा. मेन म्हणजे एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये ही साडी आहे. रंग सुद्धा अतिशय सुंदर मोरपिसी हा रंग आहे आणि तुम्हाला माहिती आहे की मोरपिसी हा रंग सुद्धा आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. थोडासा युनिक वेगळा असा रंग हा डेफिनेटली प्रत्येक स्त्रीला हवासा असा रंग आहे हा साडीमध्ये. तर नक्कीच ट्रेंडिंग कलर आणि मेन म्हणजे ह्या उन्हाळ्यातल्या लग्न कार्यक्रमांसाठी हवं असणारं फॅब्रिक, ह्या दोन्ही गोष्टी ह्या साडीमध्ये आहेत. तर ड्युअल शेडमध्ये ही साडी असणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे साडीचा हा पदर आहे जो की असणार आहे थोडासा रॉयल ब्ल्यू कलरमध्ये. आणि तुम्हालाही माहिती आहे की मोराचा रंग जसा असतो ज्याच्यामध्ये हिरवा आणि निळा अशा दोन्ही रंगांचं कॉम्बिनेशन असतं, सेम तशाच टाईपमध्ये ही साडी आहे. सो असा रंग आहे आणि याच्यावरती तुम्हाला मस्तपैकी जरीच्या इथे बुट्ट्या दिलेल्या आहेत. मेन म्हणजे ह्या साडीचा जो पदराची ही जी बॉर्डर आहे ना, ह्याची तुम्ही जी शाईन बघू शकता किती सुंदर आहे ती. आणि त्याच्या ऑपोजिट साईडला पण तुम्ही बघू शकता की म्हणजे ह्याची जी फिनिशिंग आहे, क्वालिटी आहे ती अतिशय सुंदर आहे. इकडे तुम्हाला मस्तपैकी टॅसल्स सुद्धा मिळतात. असा तुमचा पदर असणार आहे आणि मग पुढे साडीचा हा असणार आहे तुमचा रंग सुंदर असा एकदम. आणि ही साडी ना खरंच एक छान मस्त शाईन आहे ह्या साडीला. सो लग्नासाठी तर अतिशय सुंदर ऑप्शन आहे हा साडीचा, अजिबात चुकवू नका. तर ही पूर्ण तुम्हाला ही अशी दोन्ही साईडला बॉर्डर मिळते, अतिशय शायनिंग आहे जरीच्या बॉर्डरला. या साडीची पण लेंथ विड्थ अतिशय प्रॉपर आहे, एकदम कुठेच काही कंजूसी नाही आहे साडीच्या लेंथमध्ये किंवा विड्थमध्ये. सो अशी असणार आहे ही साडी. हा तुमचा नेसत्या पदराचा पोर्शन आहे, ठीक आहे. आणि मग इकडे जो निळा रंग पुढे दिलेला आहे ते असणार आहे तुमचं ब्लाऊज पीस. इथे तुम्हाला ही अशी बॉर्डर मिळते आणि जर तुम्ही क्लोज बघितलं तर तुम्हाला याच्यावरती थोडं टेक्स्चर दिसेल. सो डेफिनेटली ह्याचं पण फॅब्रिक खूप छान आहे. तुम्ही नक्कीच ह्याचं ब्लाऊज तुम्हाला हवं त्या डिझाईनमध्ये स्टिच करून घेऊ शकता. तर समर वेडिंगसाठी अतिशय बेस्ट कलर आणि मेन म्हणजे साडीचं जे फॅब्रिक आहे ते अतिशय सुंदर आहे. सो अजिबात ही साडी तुम्ही मिस नका करू. सो नेक्स्ट जी साडी मी तुम्हाला दाखवते त्या साडीच्या पण तुम्ही एकदम प्रेमात पडाल ही साडी बघितल्यानंतर. आणि ही सुद्धा एकदम ट्रेंडिंग असं जे फॅब्रिक आहे त्याच्यामध्ये ही साडी असणार आहे, ते म्हणजे टिश्यू सिल्कची ही साडी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुंदर अशी पैठणी, टिश्यू सिल्कमधली पैठणी अशी ही साडी असणार आहे. तर डेफिनेटली एकदम ग्रँड वेडिंगसाठी तर एकदम बेस्ट अशी ही साडी असणार आहे. Definitely you will love it. Tissue सिल्कच्या साड्या गेल्या 2-3 वर्षांपासून खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत आणि डेफिनेटली त्या दिसायला सुंदर दिसतात, बट त्या माझा कम्फर्ट नाही आहे त्याच्यामध्ये. सो मी टिश्यू सिल्कच्या साडीच्या वाटेला कधी आत्तापर्यंत तरी गेलेली नाही आहे. पण जेव्हा ही पैठणी मी टिश्यू सिल्कमध्ये बघितली ॲमेझॉनवरती तेव्हा ह्याचं जे मेन म्हणजे फॅब्रिक आहे ना ते अतिशय सुंदर आहे. म्हणजे तुम्ही इझिली ते ड्रेप करू शकता, कम्फर्टेबली तुम्ही ती कॅरी करू शकता. सुंदर असा ह्या साडीचा पदर आता मी तुम्हाला आधी बोलली होती की पैठणीच्या साडीचं मेन अट्रॅक्शन असतं ते म्हणजे त्या साडीचा पदर. या साडीवरती तुम्ही बघू शकता, सुंदर अशी मोराची डिझाईन दिलेली आहे, जी की आपल्या पैठणीची खासियत असते. आणि मग इथे सुद्धा बॉर्डर तुम्हाला तशी मिळणार आहे. आणि मेन म्हणजे हा कलर सुद्धा इतका सुंदर दिलेला आहे ना त्यांनी, एकदम हलकासा लाईट ग्रीन. आता हा सुद्धा कलर एकदम ट्रेंडिंग असा कलर आहे. मेन म्हणजे उन्हाळ्यातल्या लग्न कार्यक्रमामध्ये तुम्ही अशाच प्रकारचे रंग निवडायला पाहिजे, जे की तुमच्या डोळ्यांना खूप जास्त बॉदर करणार नाहीत. खूप सुदिंग असे जे रंग असतात ते उन्हाळ्याच्या ह्या वेडिंग सीझनसाठी एकदम परफेक्ट असे रंग असतात. तर हा रंग तुम्ही बघू शकता. मेन म्हणजे याची जी शाईन आहे ना साडीची, ती सुद्धा अतिशय सुंदर आहे. डेफिनेटली तुम्ही ही साडी जर लग्नासारख्या कार्यक्रमामध्ये नेसाल तर तुम्हाला भरपूर कॉम्प्लिमेंट्स मिळतील, ह्याच्यात काहीच डाऊट नाही आहे. तर तुम्ही क्लोज लुक घेतलात तर बघा तुम्ही ह्याच्यावरती तुम्हाला मध्ये सुद्धा पूर्ण अशी छान मस्त डिझाईन दिलेली आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला ही साडी मिळणार आहे. पुढपर्यंत पूर्ण तुम्हाला ही अशी छान मस्त ह्याच्यावर डिझाईन मिळणार आहे. तर अशा प्रकारे असणार आहे ही साडी. ह्या पण साडीची लेंथ आणि विड्थ एकदम प्रॉपर आहे, काहीच कंजूसी नाही आहे त्याच्यात पण. आणि मग इकडे हा आहे तुमच्या नेस्ता पदराचा पोर्शन. ह्याचा ॲक्च्युली मी ब्लाऊज पीस काढलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला तिथे शो नाही करू शकत आहे. पण मी एवढं सांगेन की ब्लाऊज पीस जे आहे तुम्हाला ते प्लेन ह्या रंगामध्येच मिळालेलं आहे कॉन्ट्रास्टमध्ये. आणि त्याला अशा प्रकारची ही जी बॉर्डर आहे ना, ती बॉर्डर त्याला तिकडे दिलेली आहे. सो त्याचं फॅब्रिक सुद्धा अतिशय सुंदर आहे. तुम्ही हवं त्या डिझाईनमध्ये ब्लाऊज शिवून घेऊ शकता. तो सुंदर अशी ही पैठणीची साडी आणि ती पण टिश्यू सिल्कमध्ये, एकदम ट्रेंडिंग असं जे फॅब्रिक आहे त्याच्यामध्ये ही साडी तुम्हाला मिळते. तर समर वेडिंगसाठी अतिशय सुंदर आणि बेस्ट अशी ही साडी असणार आहे, तर अजिबात मिस नका करू. नेक्स्ट जी मी तुम्हाला दाखवते ती सुद्धा साडी अतिशय प्रेमात पडण्यासारखी अशी साडी आहे आणि माझा आवडता ब्रँड वर्धा ह्या ब्रँडची ही साडी आहे आणि ती पण आहे सुंदर अशी कांजीवरममध्ये. या उन्हाळ्यातल्या लग्न कार्यक्रमामध्ये नक्कीच तुम्ही अशा प्रकारची कांजीवरम साडी नेसू शकता. मागे मी एका लग्नाला गेली होती तेव्हा मी वर्धाचीच कांजीवरम साडी नेसली होती आणि खरंच सकाळपासून म्हणजे लिटरली 7 वाजल्यापासून ते रात्री ऑलमोस्ट 10 वाजेपर्यंत ती साडी माझ्या अंगावर होती. म्हणजे ती साडी नेसून होते मी पूर्ण 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत रात्रीचे. मला त्या साडीमध्ये कुठेच असं असं कम्फर्टेबल मी नाही आहे किंवा साडी आत्ताच मी सोडून द्यावी असं मला कुठेच वाटलं नाही. तर मेन हेच असतं, कांजीवरम साड्या जर तुम्ही चांगल्या ब्रँडच्या घेतल्या ना तर त्याचा फायदा हा होतो. पर्पल शेडमध्ये ही साडी आहे. या साडीमध्ये दुसरा एक रंग मी घेतला होता, बट मी तो कोणाला तरी गिफ्ट केलेली आहे ती साडी, सो तो मी तुम्हाला कलर इथे दाखवू शकत नाही. सो मी त्याच्यामध्ये माझ्याकडे हा जो जांभळा रंग आहे तो मी तुमच्याबरोबर इकडे शेअर करते. सो हा असणार आहे तुमचा साडीचा पदर आणि पदर तुम्ही बघू शकता किती सुंदर, एकदम सॉफ्ट हलकी अशी साडी आहे ही, काही असं जड वगैरे बिलकुल नाहीये. सुंदर असे टॅसल्स दिलेले आहेत आणि बॉर्डर पण तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या साड्यांची जी बॉर्डर आहे ना, कुठली पण साडी घेतल्यानंतर ही बॉर्डर पण चेक करायची. काही काही बॉर्डर्स इतक्या म्हणजे त्यांचं फिनिशिंग बिलकुल पण चांगलं नसतं आणि खूपच त्यांना एक प्रकारची अशी एकदम अशी धार असते, त्याच्यामुळे तुमचं बोटही लिटरली कट होऊ शकतं. अशा प्रकारच्या त्या साड्या असतात, त्यांच्या वाटेला खरं तर कधीच जायचं नाही. आता ह्या ब्रँडची जी साडी आहे ह्याचं मेन म्हणजे कुठेही काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि कुठे तुम्हाला दोरे वगैरे निघाल्यासारखे पण अजिबात दिसणार नाही. क्वालिटी मेन म्हणजे या साड्यांची तुम्हाला अतिशय सुंदर मिळते. मध्ये तुम्ही बघू शकता सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे पूर्ण ह्याच्यावरती, पेजली डिझाईन आहे ह्याच्यावरती आणि पूर्ण ही सुद्धा अशी भरलेली साडी तुम्हाला ओव्हरऑल मिळणार आहे. साडीला जी काही शाईन आहे जी कांजीवरम साडीला असायला हवी आणि एकदम रिच लुक मिळतो. डेफिनेटली तुम्हाला विचारतील बायका की ही साडी तू कुठून घेतलीस म्हणून. तर अशी ही सुंदर साडी आहे. ही सुद्धा मी एका लग्नाला नेसली होती आणि माझं कुठल्याही लग्नाला मेन म्हणजे ह्या कांजीवरम साड्या मला खूप अशा हँडी आणि युजफुल वाटतात हे. आणि पूर्ण ह्या साडीची लेंथ वगैरे एकदम प्रॉपर दिलेली आहे, काहीच तुम्हाला लेंथ आणि विड्थचा इश्यू इकडे येणार नाही. ठीक आहे. आणि एकदम शेवटी एवढासाच तुम्हाला प्लेन पोर्शन मिळतोय जो नेसत्या पदराचा आहे आणि त्याच्यात जो ब्लाऊज पीस तुम्हाला मिळतो तो असा प्लेन मिळतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ही अशी बॉर्डर दिलेली आहे दोन्ही साईडला. साडीचं डेफिनेटली हे जे ब्लाऊज पीस आहे ते अतिशय सुंदर क्वालिटीचं आहे. नक्कीच ह्याचा ब्लाऊज तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. काही साड्या अशा असतात ना की त्याच्या जर ब्लाऊज पीसची जी क्वालिटी असते ती अतिशय सुंदर असते, सो डेफिनेटली तुम्ही त्याचा ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. काही साड्या अशा असतात की त्यांचा ब्लाऊज पीस अजिबातच काहीच युजफुल असं नसतंच ते, म्हणजे अगदी ते गेला तर जमा असतं. आणि हे जे आहेत ना, ह्या ज्या साड्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत ह्यांच्यातले ब्लाऊज पीस हे अतिशय सुंदर क्वालिटीचे आहे, सो तुम्ही डेफिनेटली त्यांचे ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. तर ही सुद्धा साडी मी तुम्हाला हायली रेकमेंड करते. तर अशा प्रकारे सुंदर या साड्या मी तुम्हाला इकडे दाखवलेल्या आहेत, ज्या की समर वेडिंगसाठी एकदम अप्रोप्रिएट अशा ह्या साड्या आहेत. सो नक्कीच या साड्या तुम्ही Amazonवरून खरेदी करू शकता. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि तुम्हाला दाखवलेल्या साड्या दोन्ही तुम्हाला आवडल्या असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.